बस बस बस. तर बघा शेतकरी बांधवांनो, हा एक रेडा विक्रीला आहे. याला बघू शकता तुम्ही, मुरा जातीचा आहे, प्युअर ब्रीडचा आहे. हे बघा, त्याची हाईट वगैरे बघू शकता तुम्ही, सरांपेक्षा वरती त्याची हाईट जाते आणि अतिशय गरीब आहे, मारायला येत नाही काही नाही. हे बघा, त्याचा रिझल्ट सुद्धा चांगला आलेला आहे. त्यांच्याकडे मुरा म्हशी वगैरे होत्या, तर त्यांनी आता त्या म्हशी वगैरे दिलेल्या आहे.
हरियाणाच्या जिंद इथून आणलाय आपण तो.
हरियाणामधून जिनतून आणलेला आहे तो. बरोबर. तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता तुम्ही, जबरदस्त क्वालिटी अशी आहे. हाईट बघू शकता तुम्ही, फुल मापाचा आहे, मुरा जातीचा आहे, प्युअर.
फुल ब्रीडचा आहे, पूर्ण मुरा ब्रीडचा आहे.
कुठेही चेक करू शकता तुम्ही, फुल आहे.
जात जातीवंत फुल आहे.
हे बघा, माप वगैरे बघा तुम्ही, साईज बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा साईजचा रेडा विक्रीला आहे. त्याला आपण आपला खानदेशी भाषेमध्ये येला वगैरे म्हणत असतो. तर बघा मित्रांनो तुम्ही,
फुल काम करतो असं दिवसात दोन वेळेस, कधीच ऑफ जाणार नाही असा.
बरोबर, रिझल्ट चांगले आहे याची.
गोटा आपला गोटा यशस्वी करण्यासाठी असा जातीवंत मुरा रेडा आपल्याकडे पाहिजे.
हे बघ, बरं बरोबर.
फुल काळी शक्ती आहे,
हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही, एकदम एकदम पॉवरफुल आहे. हे बघा,
परफॉर्मन्स बेस्ट आहे, कधीच खाली जाणार नाही.
बरोबर. तर त्यांच्याकडं म्हशी वगैरे ते मुरा, तर त्यांनी बऱ्याच म्हशी भरलेल्या आहे. आता कसं आहे, त्यांना विकायचं आहे, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर नक्की तुम्ही संपर्क वगैरे करा.
एकदा दुसरा रेडा तयार होतो, त्यामुळे आपल्याला
तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे. त्यांचा जो पत्ता आहे शिंदखेडा रेल्वे स्टेशन पासून दोन तीन किलोमीटर अंतरावरती त्यांचं हे फार्म वगैरे, गोठा वगैरे, तर इथं तुम्हाला मिळणार आहे रेडा. जर कोणाला खरेदी करायचं असेल नक्कीच संपर्क करा. तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. हाईट बघा तुम्ही, माप वगैरे बघू शकता, उभं राहायची पद्धत वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. पूर्ण शो क्वालिटीचा मुरा जातीचा रेडा आहे.
सर इधर हाइट में खड़े रहो, नहीं तो हाइट कितनी है?
हे बघा,
जातीवंत जातीवंत रेडा पाळणारे जे काही हरियाणातले ब्रीडर आहेत त्यांच्याकडून आपण आणलेला आहे.
तर बघा मित्रांनो,
फुल परफॉर्मन्स देणारा असा. दात काय
पूर्ण झालेला आहे का दादा?
पूरा है, हाँ.
हां हां हां, जाऊ द्या बरं, असं थोडं घ्या पुढं.
छह दांत बोलो तो क्या?
काय गेलं थोडा.
हे बघा, जर कोणी शौकीन असेल, तुम्हाला पाळायचं असेल किंवा आपल्याकडे म्हशी वगैरे असतील तर नक्की तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे. हे बघा, मारत वगैरे नाही, एकदम गरीब आहे. तर बघा मित्रांनो, किती शांत आहे. तिथं एवढं मस्ती करत होता, पण इथं आल्यावर बघा एकदम शांत आहे. जर कोणी इच्छुक शेतकरी असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनीच संपर्क करा. तर अशी किंमत वगैरे काय लावली याची?
किंमत आपण त्याची योग्य किंमत लावून देऊ.
असं आहे का?
हां, अं, जातीवंत आहे, त्याला तेवढं मोल आहे आणि किंमतही योग्य लावून देऊ, असं काही नाही.
बरोबर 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 बरोबर.
आपला गोठा यशस्वी होण्यासाठी शंभर टक्के खात्रीशीर अशा जातीचा आहे.
हम्म, हम्म. हां हां
किंमत आपण योग्य लावून देऊ, त्याच्यामध्ये काय हे नाही.
बरोबर
आपण कॉन्टॅक्ट नंबर त्या ठिकाणी देऊ, कॉन्टॅक्ट करा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, फोनवरती तुम्ही किंमत वगैरे बोलू शकता, योग्य किमतीत त्यांना द्यायचा आहे. अं, जर कोणाला इच्छुक असेल शेतकरी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, रेल्वे स्टेशनपासून शिंदखेडाचं तिथून दोन तीन किलोमीटर अंतर आहे त्यांचा फार्म चिमठाणे रस्त्याला. हे बघा क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबर क्वालिटी आहे.